नंदुरबार शहरातील बंधारहट्टी परिसरात मुसळधार पावसामुळे अनेक घरांची पडझड, अनेक घरांची पत्रे उडाले तर काही घरांच्या भिंती कोसळल्या. अवकाळी मुसळधार पावसामुळे अनेक कुटुंब उघड्यावर आले असून संसार उपयोगी वस्तू नष्ट झाल्यामुळे आदिवासी बांधवांना अनेक संकटांना समोर उभी झाली आहेत. आदिवासी बांधवांच्या समोर अनेक संकट उभी ठाकली आहेत. आज दिनांक 17 मे शनिवार रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या संपूर्ण परिसराची पाहणी केली. घरांची पडझड झालेल्या आदिवासी बांधवांशी त्यांनी चर्चा केली. लवकरच संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करून भरपाई मिळवून देण्यासंदर्भात आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी पीडित नागरिकांना हे आश्वासन दिलं असून याच प्रसंगी घरकुलाचा लाभ घेण्याचं देखील आवाहन आदिवासी बांधवांना केलंय. नागरिकांनी यावेळी आपल्या व्यथा आमदार विजयकुमार गावित यांच्यासमोर मांडल्या. पाहुयात. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.